दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. आज भारतीय सौर दिनांक 1 पौष 1945, 22/12/2023. आज शब्द दिगंबर या मालिकेचा चौथा भाग. काल आपण दत्त बावनीबद्दल माहिती पाहिली. आज आपण मराठीतील दत्त बावनी काय आहे ती पाहणार आहोत. श्री दत्त बावनी मराठी. जय योगीश्वर दत्त दयाळ, तूच एक जगती प्रतिपाळ. अत्रे अनुसय करुणी निमित्त, प्रगटसी जगतास्तव निश्चित. ब्रह्मांडच्युत शंकर अवतार, शरणागतासी तू आधार. अंतर्यामी ब्रह्मस्वरूप, बाह्य गुरु नररूप स्वरूप. काखी अन्नपूर्णा झोळी, शांती कमंडलू कर कमळे. कुठे षडभुजा कुठे चार, अनंत बाहू तू निर्धार. आलो चरणी बाळा जान, दिगंबरा उठ जाई प्राण. ऐकून अर्जुन भक्ती साध, प्रसन्न झाला तू साक्षात. दिधली रिद्धी सिद्धी अपार, अंती मोक्ष महापदसार. केला का तू आज विलंब, तुजवीन मजला ना आलंब. विष्णू शर्मा द्विज तारुण्या, श्राद्धी जेविले प्रेममया. जंभे देवा त्रासविले, कृपा मूर्ते त्वा हासविले. पसरी माया दीती सुत मूर्त, इंद्रा करवे वधिला तूर्त. ऐसी लीला जी जी शर्व, केली वर्णिले कैसी सर्व. घेई आयु सुतार्थी नाम, केला त्या ते तू निष्काम. बोधियले यदु परशुराम, साध्य देव प्रल्हादा काम. ऐसी ही तव कृपा आघाद, कान ऐकशी माझी साद. धाव अनंता पाहिन अंत, न करी मध्येच शिशूचा अंत. पाहुनी द्विज पत्नीकृत स्नेह, झाला सुत तू निस्संदेह. स्मर्तुगामी कलितार कृपाळ, जडमोडा रजका तारी दयाळ. पोटशुळी द्विज तारियला, ब्राह्मण श्रेष्ठी उद्धरिला. सहाय्य कान दे अजरा, प्रसन्न नयने देख जरा. वृक्ष शुष्क तू पल्लविला, उदास मजविसी का झाला. वंध्या स्त्रीची सुत स्वप्ने, फळली झाली गृहरत्ने. निरसुनी विप्रतनूचे कोड, पूर्वी त्याच्या मनीचे कोड. दोहविली वंद्या महिषी, ब्राह्मण दरिद्र हरिषी. घेवडा भक्षुनी प्रसन्न क्षेम, दिदला सुवर्ण घट सप्रेम. ब्राह्मण स्त्रीचा मृत्युभ्रतार, केला सजीव तू आधार. पिशाच पीडा केली दूर, विप्रपुत्र उठविला शूर. अंत्यज लाभ विप्रमदास, हुनी रक्षिले त्रिविक्रमास.
तंतुक भक्ता क्षणास एक, दर्शन दिदले शैली नेक. एकत्र अष्टस्वरूप अशी पुन्हा अरूप. तोषविले निज भक्ता सुजात, पाहुनी प्रचिती साक्षात. हरला यवन नृपाचा कोड, समता ममता तुझला गोड. राम कन्हैया रूप धरा, केल्या लील्या दिगंबरा. शीला तारिल्या गणिकी व्याध, पशुपक्षी देती तुझ साध. अधमा तारक तव शुभ नाम, गाता किती न होती काम. आधी व्याधी उपाधी गर्व, टळती भावे भजता सर्व. मूठ मंत्र नच लगे जाण, पावे नर स्मरण निर्वाण. डाकिमा शाकिमा महिषासुर, भूते पिशाच झिंद असुर. पळती मुष्टी आवळुनी, धून प्रार्थना परिसोनी. करुणी धूप गाईले नेमे, दत्तबावनी जो प्रेमे. साधे त्याला इह परलोक, मनी तयाचा उरेन शोक. राहील सिद्धी दासीपरी, दैन्यापदा पळत दुरी. नेमे 52 गुरुवारी, प्रेमे 52 पाठ करी. यथावकशे स्मरी सुधी, यमन ना दंडे त्यास कधी. अनेक रूपी हाच अभंग, भजता नडेन माया रंग. सहस्रनामे वेश अनेक, दत्त दिगंबर अंती एक. वंदन तुझला वारंवार, वेदश्वास हे तव निर्धार. थकला वर्णन करता शेष, कोण रंकमी बहुकृत वेश. अनुभव तृप्तीचे उद्गार, ऐकून हसता खाईल मार. तपसी तत्वमसी हा देव, बोला जय जय श्री गुरुदेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण इथेच थांबणार आहोत. उद्या आपण दत्ताची नावे, अर्थ, परिवाराचा भावार्थ, दत्तमूर्तीतील वस्तूंचा भावार्थ पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक व सबस्क्राईब करा.